Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
त्याच्यामध्ये मला मागाशी एकाने निवेदन दिलं, व्हिडिओ त्याची नोंद घ्या. आपण मोफत विहिरी देतो. विहिरीला आता चार लाख केले ना, पाच लाख केले, मोफत विहिरी देतो. काही जण कोण सुजय पवार कोण आहे का? पवार हा हा आमची भावकी काहीतरी त्याच्यामध्ये पैसे मागते अशा पद्धतीची तक्रार आहे. मी एकच बाजू बघून बोलत नाही, मला त्याची शहानिशा करावी लागेल. मला तर आत्ताच बऱ्हाणपूरला कुठंतरी पत्र दिलं की दादा तुम्ही एवढं काम करता पण तुमच्या खालचे लोक कसं काम बघता करतात. ते सुजय पवार म्हणे विहिरीमागं पाऊणला पंच्याहत्तर हजार रुपये घेतात. घेत असतील तर त्याचं काही खरं नाही, घेत नसतील तर त्याला शुभेच्छा, चांगलं काम कर. त्याच्या खोलात माझ्या इथं जो स्टाफ, मी आता तर बारामतीमध्ये किती जण एकूण तुम्ही स्टाफमध्ये काम करता? चौघ जण माझ्या डी सी एम ऑफिसचे लोक इथं काम करताय. परंतु नुसती नावाला चौघ नाही दिसली पाहिजे, काम पण तेवढं चार पटीनं वाढलं पाहिजे.